नमस्कार मंडळी, मी रचना. आज मी बनवणार आहे भाताची झटपट पंधरा मिनटामध्ये होणारी खीर. त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये भात घालून घेतला. भात घालून घेतला आणि त्याच्यामध्ये दूध ओतून घेतलं. दूध मी अर्धा लिटरच घेतले. अर्धं दूध मी मिक्सरमध्ये टाकलं आणि अर्धं गरम करायला ठेवलं. दूध उकळून घ्यायचं. नंतर दुसरं पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये गरम केलेलं दूध ओतून घेतलं. दूध ओतून घेतल्यानंतर त्याला मी उकळी काढली आणि त्याच्यामध्ये जे सगळं ड्रायफ्रूट कापलेलं, काजू, बदाम, मनुका, इलायची पावडर ते सर्व घालून घेतलं आणि एक चांगली उकळी आणली त्याला. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये भाताची पेस्ट बनवलेली ती घालून घेतली. ती चांगली एकजीव करून घ्यायची भाताची पेस्ट घालून. नंतर त्याच्यासाठी लागले लागते ती दूध पावडर. मी दोन पॅकेट दूध पावडर घेतली, दहावाले दोन पॅकेट घेतले होते. त्याच्यामध्ये थोडंसं दूध किंवा पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आणि साखर आपल्या चवीनुसार घ्यायची आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं हलवून घेतलं. मग ते दुधाला उकळी आले, भात घातलेला त्याच्यामध्ये ते मिक्स करून घ्यायची आणि खीर हलवत राहायची. नंतर खाली टोपाला लाग पातेल्याला लागते. थोडंसं चिमूटभर मीठ घातलं, जास्त नाही घालायचं. आणि चांगले हलवून घ्यायची. दहा मिनटामध्ये आपली खीर तयार. जास्त घट्ट नाही करायची. आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.